नमस्कार. संकर्षणने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या त्या रुग्णावर यशस्वी ऑपरेशन केलेलं असतं. आता त्याच्या घरचे नातेवाईक खूपच खुश असतात, कारण अनेक दिवसापासून तो पेशंट अक्षरशः खूपच तळमळत असतो, पण त्याला बरं वाटत नसतं. पण संकर्षणच्या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतरच लवकर त्याचं निदान झालेलं असतं आणि त्याच्यावर योग्य ते उपचार होऊन त्याचं ऑपरेशन यशस्वी करण्यात आलेलं असतं. त्यामुळे तिथे असलेले पेशंटचे नातेवाईक संकर्षण याचे अभिनंदन करत असतात, त्यांना खूपच चांगलं चांगलं बोलत असतात. अशातच आता थेट त्यातील एक नातेवाईक विचारत असतो, डॉक्टर, आमचा पेशंट कधी शुद्धीवर येईल? त्यावर संकर्षण म्हणत असतो, बहुतेक पाच ते सहा तासामध्ये यायला हवा. ती गुंगी आहे ना, ती उतरायला थोडा वेळ जाईल. अशातच आपण पाहतोय ही बातमी आता कोपऱ्यात उभ्या असणाऱ्या एका व्यक्तीने ऐकलेली असते आणि तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे माझ्याकडे फक्त पाच ते सहा तास आहेत. या पाच ते सहा तासामध्ये जर मी माझं काम पूर्ण केलं तरच माझा फायदा होणार आहे. आणि अशातच आता थेट संकर्षण तिथून घरी जायला निघालेला असतो. त्या पेशंटचे नातेवाईकही आता हॉस्पिटलमधून काही कमी झालेले असतात. फक्त एक किंवा दोन जणच आता त्या वार्डाच्या बाहेर झोपलेले असतात. आणि अशातच आपण पाहतोय आता तो व्यक्ती ज्याने ऐकलेलं असतं की फक्त पाच ते सहा तास आहेत, त्यानंतर समोरचा पेशंट शुद्धीवर येईल, पण तो शुद्धीवर यायच्या आधीच त्याला संपवलं पाहिजे हे आता थेट त्या व्यक्तीच्या प्रॉपर लक्षात आलेलं असतं. आणि त्याने वेळ न दवडता लगेचच आता त्या पेशंटच्या रूममध्ये प्रवेश करत त्याला मारण्याचा प्रयत्न हा केलेला असतो. पण अचानकपणे तिथे भूमी आल्यामुळे भूमीने त्या व्यक्तीचा हा जो काही प्लॅन असतो तो हाणून पाडलेला असतो. आता आपला प्लॅन हा अनसक्सेसफुल होणार हे जेव्हा त्या व्यक्तीच्या लक्षात आलेलं असतं, लगेचच आता त्या व्यक्तीने भूमीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्यात भूमीच्या हाताला चाकू लागतो आणि ती जखमी होते. जशी ती जखमी होते तिने लगेचच आता आरडाओरड करायला सुरुवात केलेली असते. तिथे आजूबाजूतून नर्स धावत आलेले असतात आणि मग लगेचच आता त्या व्यक्तीला तिथून पळून जावं लागतं, पण भूमी मात्र तिथेच थांबलेली असते. आता तिथे आलेले डॉक्टर लगेचच म्हणत असतात, अहो भूमी, तुम्ही इथे काय करताय आणि तुमच्या हाताला ही जखम कशी काय? त्यावर भूमीने घडलेला सगळा प्रकार सांगितलेला असतो आणि अशातच आता थेट भूमीला डॉक्टरांनी ड्रेसिंग करून तिथं बाजूलाच एका बेडवर झोपवलेलं असतं. ही बातमी जेव्हा डॉक्टर संकर्षणला कळते त्यानंतर आपण पाहतोय आता तिथे त्याने लगेचच एंट्री घेतलेली असते. तो आल्यावर लगेचच भूमीची काळजी करत असतो, पण तेवढ्यात आपण पाहतोय भूमीला झटापट करताना त्या पेशंटच्या डोक्यावर चुकून तो चाकूचा फटका लागल्यामुळे तो पेशंट आता दगावलेला असतो आणि अशातच आता त्याच्या मृत्यूला संकर्षणला कारणीभूत ठरवण्यात आलेलं असतं, कारण तो पेशंट शुद्धीवर आलेलाच नसतो आणि त्याआधीच त्याचा मृत्यू झाल्यामुळे त्या पेशंटच्या नातेवाईकांनी आता डॉक्टर संकर्षणला घेरलेलं असतं आणि एक मार्गी विचारायला सुरुवात केलेली असते, तुम्ही जर ऑपरेशन सक्सेसफुल पार केलं आहे तर मग हे कसं काय शक्य आहे, नेमका आमचा पेशंट का नाही वाचला? त्यावर मात्र संकर्षण आता थेट या सगळ्या प्रॉब्लेममधून सुटण्यासाठी उडवाउडवीची उत्तरं देऊ लागतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता संकर्षणला स्पष्टपणे आडवं करत तिथे पेशंटने आता असं म्हटलेलं असतं, तू जास्त शहाणपणा करशील ना तर तुझ्या सकट या तुझ्या हॉस्पिटलला चांगलं तोडफोड करून टाकू. त्यावर लगेचच आता दीप्तिका म्हणत असते, असं काही करू नका, असं काही केल्याने खरंच तुमचं घर तुम्हाला परत मिळणार आहे का? एक काम करा, तुम्ही जरा थांबा, त्यांना थोडा वेळ द्या. त्यावर मात्र आता थेट संकर्षण हा मोठ्या भाजीच्या गाडीमध्ये असतो. तो म्हणत असतो मला आता वाचलंच पाहिजे. आणि लगेचच आता आपला जो स्वामी असतो तो म्हणत असतो संकर्षणला आता तरी वाचवण्याची खूप गरज आहे. आणि लगेचच आता त्याने स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, चल लाव पाणीपुरी, तू काही काळजी करू नको, मी आहे ना तुझ्याबरोबर. आणि लगेचच आता तिथे आलेल्या पोलिसांनी थेट तिथे घातलेल्या गोंधळ घालणाऱ्या माणसांना पकडायला सुरुवात केलेली असते. त्यावर आता भूमीने स्पष्टपणे त्यांच्या विरोधात म्हटल्यामुळे आता तिथे माजलेला गोंधळ हा भलताच वेगळा आहे. त्यावर लगेचच आता पोलिसांनी एक नाही दोन नाही करत तिथल्या असलेल्या चार ते पाच लोकांना अटक केलेली असते आणि त्यांना सात एकर भाडं या हिशोबाने मंथली कमावर दिलेलं असतं. अशातच आपण पाहतोय सगळं काही नीट चालू असताना आता भूमीला हे रॅम्प वॉक करणं खरंच तितकंसं जमणार आहे का? पटकन आपलं सुटसुटीत घालायचं आणि मोकळं व्हायचं याचा विचार तू कधी करतच नाही का? त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, अरे हो हो हो, काळजी करू नकोस तू, मी सुद्धा डॉक्टर आहे, मला सुद्धा कळतं माणसाबद्दलचं प्रेम, जनावरांबद्दलचं प्रेम. हे ऐकल्यावर आता थेट कृष्णाला हे जे आपली तमन्ना भाटिया असते ती म्हणत असते, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, चुकी झाली असेल तर चूक मान्य करायची, अन्यथा विषयाला फाटा फोडायचा आणि प्रेम प्रकरण सगळं काही बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. इकडे आता संकर्षणच्या जीवाला धोका आहे हे पाहता भूमीने पोलिसांना स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, तुम्ही माझ्या डॉक्टर संकर्षण यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे. लवकरात लवकर पोलीस प्रोटेक्शन देऊन तिला आपल्या गाडीवर बसून नेण्याचा प्लॅन या संकर्षण याचा असतो. अशातच आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अगदीच मनासारखं असं काही आलेलं नसल्यामुळे आता थेट संकर्षणने स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, भूमी, I am so sorry, तू जे म्हटलीस ते नाही करू शकले, पण हरकत नाही, जे काही होईल त्याला आपण दोघांनी मिळून सामोरं जाऊया. असं म्हटल्यावर आता थेट संकर्षणच्या बाबतीतलं सत्य आता सगळ्यांसमोर येणार असतं. संकर्षण म्हणत असतो, पण मी काहीच केलेलं नाहीये. खरं तर ऑपरेशन ऑपरेशन करणारे डॉक्टरच वेगळे होते, हवं असेल तर आपण त्यांना कन्सल्ट करूया. आणि लगेचच आता थेट ऑपरेशन करणाऱ्या त्या विशिष्ट डॉक्टरला पकडून आणण्यात आलेलं असतं. भूमीने असं म्हटलेलं असतं, म्हणजे हे क्लिअर आहे की हे ऑपरेशन करण्यामागे डॉक्टर संकर्षण यांचा हातच नाहीये, तर हे डॉक्टर सुसास यांचं क्लिनिक सध्या बंद करून ते अशा ठिकाणी असली कामं करतात का? आणि अशातच आता थोडा वेळ झालेला असतो, पण कोणीच कोणाचं ऐकत नसतं. शेवटी का ऐकायचं असा विचार सगळेच करू लागतात आणि तेवढ्यात सगळ्यांना समजेल अशाच प्रकारची भाषा वापरण्याची परवानगी आता त्यांना मिळवण्यात आलेली असते. अशातच आता बराच वेळ झाल्यावरही आधीसारखं काही घडत नाहीये हे पाहता खूपच मन विचलित झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला आजच्या या भागाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.